आयुष्यात तर सगळेच जण मोठमोठी स्वप्न पाहत असतात, पण ती सत्यात उतरवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. विश्वास हा एका खोडरबरसारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. एखाद्या गोष्टीची आवड असेल आणि स्वतःवर आत्मविश्वास असेल तर या जगात कुठलीही गोष्ट तुम्हाला अशक्य नाही. प्रत्येक बाबतीत दुसऱ्यांचं अनुकरण करू नका. स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करा. ज्या व्यक्तीकडून काहीच अपेक्षा नसतात तेच कधीकधी चमत्कार करून दाखवतात. एक चांगला शिक्षक यशाचे दार उघडून देऊ शकतो, मात्र यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःला चालावे लागते. खूप व्याप असतानाही आवर्जून काढली जाणारी आठवण म्हणजेच खरी मैत्री होय. नेहमी उच्च ध्येय ठेवा व ते पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. ज्याने आयुष्यात काहीच चूक केली नाही याचा अर्थ त्याने आपल्या जीवनात काहीच केले नाही. चुकतो तो शिकतो. रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय म्हणजेच मौन. आपण फक्त आनंदात राहावे, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्णवेळ काम करत असतात. काट्यांवरून चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते, कारण पायात रुतणारे काटे पायांचा वेग वाढवतात. मैत्री ही वर्तुळासारखी असते, ज्याला कधीच शेवट नसतो. थेंब कितीही लहान असला तरी त्याच्यात अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे स्वतःला कधीही लहान समजू नका. प्रामाणिकपणा ही खूपच बहुमूल्य वस्तू आहे. कुठल्याही फालतू माणसांकडून त्याची अपेक्षा कधीही करू नका. मनुष्याची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरी जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगली असणे खूप गरजेचे आहे. स्वतःला सोन्याच्या नाण्यासारखे बनवा, जे कचऱ्यात पडले तरी त्याचे मोल कधीच कमी होत नाही. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त आपले विचार सकारात्मक पाहिजेत. नेतृत्व आणि कर्तृत्व कोणाकडूनही उसने मिळत नाही, ते स्वतःलाच निर्माण करावे लागते. तुमच्या स्वप्नांवर मेहनत घ्या, मग आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. जगात प्रत्येकाकडे 24 तास असतात. ज्यांना यशस्वी व्हायचे असेल ते त्याचा योग्य वापर करतात.
कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावा लागतो. जर वाईट सवयी वेळेत बदलल्या नाहीत तर त्या सवयी वाईट वेळ आपल्यावर आणू शकतात, हे लवकर लक्षात घ्या. असेच सकारात्मक आणि चांगले विचार सतत ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.